आज या निमित्तानं पत्रकार बांधवांच्यासाठी मी थोडस एक अर्धा मिनिट त्यामध्ये घालवणार आहे. आपण जर बघितलं तर व्यासपीठावर असलेले सन्माननीय अभयदादा जगताप यांनी आपल्या सगळ्यांच्या समोर मार्गदर्शन केलं, ते उपस्थित आहे. पत्रकार बांधवांना मला काय सांगायचं आहे, अनिल देसाईनं 30 वर्षाच्या राजकारणामध्ये काय मिळवलंय किंवा काय केलंय याचं उदाहरण मी एका बाजूने सांगतो. व्यासपीठावर असलेल्या आपल्या विहिरीच्या सन्माननीय निलमते या सरपंच आहेत, जे सन्मान्य कुकुरवाड गटाचे जिल्हा परिषद सदस्य होते सन्मान्य अरुणरावजी शिंदे साहेब आहेत. त्यांच्या बाजूला बसले हे बाबासाहेब काटकर कुकुरवाडचे माजी चेअरमन आहेत. त्यांच्या बाजूला जे बसले ते या मान तालुक्याचे माजी उपसभापती सन्मान्य बंदेरवाडीचे दादासाहेब शिंगाडे बसले आहेत. आता जे दोषामध्ये आले ते आपल्या देवापूरचे माजी सरपंच सन्मान्य बाबर साहेब इथं आलेले आहेत. त्यांच्या पलीकडे जर बघितलं तर सन्मान्य वरकुटे मलोडीचे सरपंच विलासराव खरात साहेब बसले. त्यांच्या पलीकडे जे बसले ते आपल्या शेनोडे गावचे माजी सरपंच संजयजी खिलारे साहेब आहेत. त्यांच्या पलीकडे ज्यांनी आपल्या समोर मार्गदर्शन केलं ते सन्मान्य बंदरवाडीचे लोकनियुक्त सरपंच विक्रमजी शिंगाडे साहेब आहेत. त्यांच्या पलीकडे माझ्या वळेगावचा युवा सहकारी सन्मान्य युवराज पाटील बसले. त्यांच्या पलीकडे ज्यांची आम्ही वाट बघत होतो, एकदा संजय जाधव बाहेर पडले की गावचा करेक्ट कार्यक्रम होतो, ते सन्मान्य कुकुरवाड गावचे सरपंच संजय जाधव आहे. त्यांच्या पलीकडे काळ चौंडी गावचे माजी सरपंच सन्मान्य भाऊसाहेब माने आहेत. मागच्या बाजूला मान तालुक्याचे माजी उपसभापती सन्मान्य विजयरावजी बनसोडे साहेब आहेत. सन्मान्य रासपचे नेते सन्मान्य विलासरावजी चव्हाण हे पळसवडेचे आहेत. त्यांच्या बाजूला गंगोती गावचे माजी चेअरमन माजी सरपंच सन्मान्य रामभाऊ झिमल बसले. मागं पंचायत समिती सदस्य सन्मान्य तानाजीराव काटकर बसले. आता खर तर वेळ फार कमी आहे, नाहीतर पत्रकार बांधवांनो तुम्ही बघितलं असेल इथं कुठल्याही परक्या गावातल्या कोणाचा सत्कार नाही. कुकुरवाड गट सोडून एक सुद्धा माणूस इथं नाही. गाववार बघा हे आगासवाडी पासून गटेवाडी पासून पळसवडीपर्यंतची स्वाभिमानी माणसं सगळी इथं जमलेली आहेत. आणि या स्वाभिमानी माणसाच्या जीवावर मी आणि माझे सहकारी अभय दादा, आम्ही सगळेजण जिल्हा परिषदचा गट जिंकण्यासाठी चाललोय. बरीच लोक म्हणतायत यांना गाडायचंय, यांना पाडायचंय. मला माहिती आहे, माझी आई जानुबाई, माझा भुजबाबा माझ्या माग आहे. त्यामुळं काय जरी झालं तर तो तुमचा पापी इरादा कधीच पूर्ण होणार नाही आणि हे कुकुरवाड गटातली माझी स्वाभिमानी जनता ते कधीच होऊन देणार नाही, याचा मला सार्थ अभिमान आहे, सार्थ विश्वास आहे. या निमित्तानं उपस्थित असलेले सगळे पत्रकार बांधव आणि पत्रकार बांधवांना मी मगाशी काय सांगितलं, तर वेळ कमी आहे, नाही तर इथं बसलेल्या सगळ्यांचंच नाही तर खाली बसलेल्या सुद्धा 70% लोकांचं नाव अनिल देसाईंनी घेतलं असतं, घेतलं असतं की नाही? 70% लोकांचं नाव अनिल देसाईंनी घेतलं असतं, काही नवीन पोरांचं घेता आलं नसतं. बांधवांना, असा काम करणारा मी कार्यकर्ता आहे. साधारण या मतदारसंघामध्ये कैलासवासी खशेराव बापूंचा जो वारसा होता तो वारसा त्यांच्या कुटुंबातले पुढं त्यांचा भाचा म्हणून असेल, त्यांचा मुलगा म्हणून अभयदादा जगताप असतील. या आमच्या कुटुंबानं गेल्या 25-30 वर्ष आम्ही बघतोय. साधारण 84 साली सन्माननीय खशाबापू या जिल्हा परिषद मतदारसंघाचे जिल्हा परिषद सदस्य झाले ते नांगरधारी शेतकरी या चिन्हावरती. त्यावेळी आम्ही बघायचो ट्रकनी प्रचाराला जायचो. मी चौथीत होतो, मला आठवत आहे, मी ट्रकनी प्रचाराला जायचो आणि त्यावेळी चिरमुर आणि मेवा चिरमुर ही घेतलं असायचं, तेवढ्यावरची इलेक्शन व्हायची. बांधव, आज काळ बदलला आणि या काळामध्ये तुम्ही सगळं बदललेलं बघितलं असेल, पण खशा बापूचं कुटुंब नाही बदललं, अनिल देसाई बदलला नाही. बघताय ना, 30 वर्षात बदलले. 2002 सालापासून तुमच्यामध्ये येतोय, मी बदललो नाही, अभयदादा जगताप बदलला नाही आणि खशाबापूचं कुटुंब नाही बदललं. बांधव, कधीच आमच्यात परिवर्तन झालं नाही, कधी आम्हाला गर्व वाटलं नाही, कधी आम्हाला सत्तेची मस्ती आली नाही, पैशाची कधीच मस्ती आली नाही, कधी नाही. किती तर वेळा असे प्रसंग झाले असतील या विरळी गावामध्ये, ज्या ज्या वेळी मी कधी आलो, 100% एक लक्षात ठेवा बांधवांनो, आपल्या कुटुंबामध्ये आपण कुणाला खुश करू शकत नाही. हाताची पाच बोट ही एकसारखी नाही. कितीतरी वेळा एखाद्याचं काम झालं असेल, एखाद्याचं काम झालं नसेल. राजकारणामुळं अभयदादांनी सांगितलं, कधीतरी राजकारण वैयक्तिक स्वार्थासाठी नाही, पण गावगाड्यातल्या आपल्या कार्यकर्त्यासाठी कधीतरी एखाद्याला कार्यकर्त्याला दुखवलं असेल. पण गावामध्ये आलो, गावातला एखादा माणूस रागानं बोलला, गावातला एखादा दारुडा माणूस कधी वाईट बोलला, शिवीशाप काही जरी दिली तरी आम्ही बांधवांनो कधी सुद्धा त्याला आरकार केलं नाही. उलट हात जोडून त्याला म्हणायचो, दादा असू दे, तू म्हणतोय ते तुझं बरोबर आहे. अशा पद्धतीनं राजकारण आणि समाजकारण करणारे आम्ही कार्यकर्ते आहे.
मागच्या काही दिवसामध्ये विरळी गावामध्ये एक सभा झाली, त्याच्यानंतर तिकडं पलीकडं वरकुटे बलवडीमध्ये सभा झाली. ती काय प्रचाराची सभा नव्हती. बोरीचा बार माहिती का तुम्हाला? आपल्या सातारा जिल्ह्यातच भरतो, खंडाळा तालुक्यामध्ये बोरीचा बार भरतो आणि त्या बोरीच्या बाराला या गावची लोक नदीच्या पलीकडे जमतात, त्या गावची लोक नदीच्या पलीकडे जमतात आणि नुसता शिव्या द्यायचा कार्यक्रम होतो, त्याला बोरीचा बार म्हणतात. या दोन्ही कार्यक्रमामध्ये बोरीचा बार भरला आणि मला एवढ्या शिव्या दिल्या, एवढ्या शिव्या दिल्या बंधूंनो, काय काय इतकं वाईट बोलले माझ्याबद्दल, मला कळलंच नाही लोक असं का बोलते, काय झालं. मी थोडा अभ्यास केला, थोडा विचार केला, तर काय सांगत होते, अरे आम्ही 500 कोटीचं उद्घाटन करतोय, आम्ही 50 कोटीचं उद्घाटन करतोय आणि ह्यो 5 कोटीचं उद्घाटन करतोय. त्याचं त्यांना दुःख नव्हतं बांधवांनो, दुःख कशाचं होतं? आम्ही 50 कोटीचं खोटं उद्घाटन करायला जमलोय, मंत्र्याच्या घरातली माणसं आले आणि बोर्ड तुम्ही फोटो बघा व्हॉट्सअपला टाकलं तरी सुद्धा फोटो तोंडवर करून टाकलोय. 20 माणसं, 25 माणसं, वळेत किती माणसं होती, पोकळेवाडीत किती माणसं होती, गंगोतीत किती माणसं होती? आणि त्यातल्या 20 माणसाच्या फोटो घेताना 4 गाड्या भरून आलेल्या आणि त्यामुळे त्यांचं दुःख काय होतं, अरे आम्ही 50 कोटीचा नारळ फोडतोय, इथं 25 माणसं जमाना आणि या अनिल देसाई 5 लाखाचा नारळ फोडतोय, तरी इथं 250, 300, 500 लोक जमतायत. हे त्यांचं दुःख होतं. त्या सगळ्या लोकांना माहित होतं, भले 5 लाखाचा नारळ असू द्या, 10 लाखाचा नारळ असू द्या, पण हा खरा नारळ आहे, हा खोटा नारळ नाही. त्यामुळे हे 100% काम होणार आहे. या कामाचं कुठलं खोटं भांडवल होणार नाही. आणि म्हणून बांधव एवढी माणसं जमत होती. आज सुद्धा बघा इथं सभा झाली, सगळ्या गावातल्या लोकांचा, तालुक्यातल्या लोकांचा, राज्यातल्या लोकांचा मी इथं सत्कार केले. त्यांच्यावर आलेली माणसं, अख्ख्या तालुक्यात आलेली माणसं. मी या मारुतीरायाच्या शपथ घेऊन सांगेन, एका सुद्धा कुकुडवाड गटाच्या सोडूनच्या बाहेरच्या एका सुद्धा माणसाला मी आज फोन केला नाही. मला प्रामाणिकपणे बघायचं होतं, मला हे बघायचं होतं. शेवटी लक्षात ठेवा, खोटी गर्दी करून इलेक्शन कधी जिंकलं जात नाही. नक्की आपली काय ताकद आहे, ह्या लोकांना जे वाटतंय अनिल देसाईला पाडायचं आहे, नक्की हे आपल्याला पाडू शकणार आहेत का? आणि हे जर आजमायचं असेल तर आपण फक्त कुकुडवाड गटातल्या लोकांच्या सोडून बाहेरची माणसं बोलून जमणार नाही. आणि बांधवांना आज मला इतका आनंद वाटला. आज मी बघितलं, आज खऱ्या अर्थानं अभय दादा आणि ही सगळी टीम, आता ही टीम बघितलं, बघताय ना तुम्ही ही व्यासपीठावरची टीम, ही टीम बघितल्यावर आज कुठला माईचा येऊ द्या आणि कसा पण येऊ द्या, हाय नाही, सगळी माणसातली नेते आहे. आणि इथं तुम्ही काळजी करू नका, त्याच्यावर उत्तर आहे. त्यामुळं बांधवांनो, मला अत्यंत नम्रपणे सांगायचं, मी साधारण आपल्यामध्ये 2002 साली मी सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेत संचालक झालो. कैलासवासी माझे मामा खुशराव बापू जगताप असतील, नानासाहेब जगताप असतील, या मंडळींना बँकेचं संचालक व्हायचं होतं, पण पुढं मी संचालक झालो आणि त्यावेळेपासून मी आपल्या सगळ्यांच्या मध्ये येतोय. साधारण बापू त्या 2002 सालापासून येत असताना मी आपल्याला सांगेन, या गावामध्ये किमान 10-20 मंडप, 10 एक मंडप, 5-7 तरी मंडप असतील. म्हणजे कापूसवाडीचा मंडप असू द्या, तुमच्या शाळेला दिलेली खोली असू द्या, जानुबाईमध्ये सुद्धा अर्धी जानुबाईचा मंडप आपला आहे. इथला हे मंदिर लक्ष्मीचा मंडप असू द्या, चिलारवाडीचा रस्ता असू द्या, विरळीपासून वडकुटे वरवडीचा पण रस्ता असू द्या, कुठलं पण काम असू द्या, ही सगळी कामं त्यांनी करायच्या अगोदर बाबत ते आपण केलेली काम आहेत ना, आपण केलेली काम ही सगळी. तरी सुद्धा व्यासपीठावर यायचं आणि सांगायचं कुठलं काम केलं, ह्याला काय येते. आणि बांधवांनो, ही कामं झालेली आहेत, ही सगळी आम्ही मंडळींनी केलेली कामं आहेत. तरी सुद्धा यांचे बोर्ड अजून 10 वर्षांनी तुम्ही तेच लावता. गावात गेलं की 7 कोटीचा बोर्ड, 8 कोटी, 14 कोटीचा बोर्ड. आता विरळीकर हे बाहेर आले, त्याला विरळीकरण जाऊ द्या, तुम्हाला एक 14 कोटी झालेलं काम झालं का वाटतंय का? अरे काय केले ते ह्या माझ्या सरपंच ताईंनी केले बिचारीने. तुमच्या 10 वर्षाच्या आमदारकीच्या कालखंडात जेवढं 15 वर्षांनी झालं नाही काम, तेवढं माझ्या विरळीच्या बहिणीने गावामध्ये काम करून दाखवलं. आणि मला माहिती आहे, ही सगळी आघाडी होत असताना मगाशी रासपचे नेते बोलले, आदरणीय महादेवरावजी जानकर साहेबांनी भूमिका घेतली आणि भाऊ यावेळी आपल्या सगळ्यांना एकाला हातात हात घालून लढायचं आहे. मग म्हसवडची नगरपालिका असू द्या, नाहीतर आजचं इलेक्शन असू द्या, बांधून आपल्या सगळ्यांना वाटतं की म्हसवडचे इलेक्शन आपण हरलो, त्यामुळे लोकांचा थोडा थोडं हे झालं. पण मला माहिती आहे, मी पेल्यातला अर्धा ग्लास भरलेला पेला बघताना त्याच्याकडे या भावनेने बघतो की हा ग्लास अर्धा भरलेला आहे. मला माहिती आहे, इलेक्शन लढण्यापूर्वी आमची अवस्था की आम्ही झिरो होतो, आम्हाला लोक भीती घालत होती की म्हसवडमध्ये बिनविरोध होणार, पण एवढं झाल्यावर सगळं घरदार आम्ही झुंजवलं, सगळ्याला तिथे येऊन ठेवायला लागलं, ही आम्ही परिस्थिती निर्माण केली. त्यामुळे मी आपल्याला अत्यंत मनपूर्वक सांगतोय, काही जरी झालं तर काळजी करू नका. कुकुरवाड गट आणि आम्ही सगळी इलेक्शन एकमेकाच्या हातात हात घालून अत्यंत ताकदीनं लढणार आहे. कुठलीही अडचण आपल्याला येऊन देणार नाही. बांधवांनो, अनिल देसाई काय कार्यकर्ता आहे? अनिल देसाई या विरळी खोऱ्यामध्ये असेल, माझ्या या कुकुरवाड गटामधल्या कुठल्याही कार्यकर्त्याला असेल, कधी सुद्धा 18 सालामध्ये आपण इथं पाणी आणून दाखवलं. 18 सालामध्ये टेंभूचं पाणी आलंय. टेंभूचं कुणी हे करायचं नाही. आणि टेंभूच्या पाण्याचे खरे जर मालक आणि टेंभूच्या कामाचे जर खरे जर हात कोण जर भागीदार असतील किंवा कोण खऱ्या अर्थाने त्याचे मालक असतील, तर या माझ्या कुकुरवाड गटातली 16 गावची जनता आहे. अरे तुम्ही ज्यावेळी राजकारणात नव्हता ना, तेव्हा आम्ही 16 दिवस तिथं रस्त्यावर जाऊन बसलो.
16 दिवस माझ्या हे टेंभूचं जर धरण कोणी दाखवलं असेल आणि टेंभूची योजना कोणी दाखवली असेल या सातारा जिल्ह्याला, तर माझ्या या कुकुडवाड गटातल्या 16 गावाला दाखवली. आणि त्यामुळं टेंभूचे खरे जनक जर कोण असतील तर आमच्या कुकुडवाड गटातले 16 गावचे लोक आहेत. तुम्ही कोण जनक नाही. तर कुठल्या गोष्टीचं खोटं श्रेय काही तुम्ही मांडू नका. बांधवांनो, साधारण आपण बघत असाल, 2002 सालापासून मी तुमच्यात येतोय, पण कधी पण बघा, कापूसवाडीत जाऊ दे, माझ्या जमालवाडीत जाऊ दे, बागलवाडीत जाऊ दे, माझ्या आकाशवाडीत जाऊ दे, माझ्या कुकळेवाडीत जाऊ दे, माझ्या गटीवाडीत जाऊ दे. आता गटेवाडी पहिल्यांदा ह्यात आले आपल्यात. पण बांधवांनो, तुम्हाला माहित नाही, मी गोंदावले गटात उभा राहिलो होतो आणि ते कुकडवाड गटेवाडी तिकडे होती. त्यावेळी गटेवाडीने मला 70% मतदान केलं. ती गटेवाडी आता इकडे आले. कुठल्याही गावात जर आम्ही कधी गेलो तर आम्ही कुठल्याही गावाच्या चौकामध्ये गरीबातला गरीब माणूस जर थांबला तर आम्ही त्याला हात करतो, काय दादा, काय मामा, काका, कसं चाललंय तुमचं, बरं आहे का, हे विचारल्याशिवाय कधी आम्ही गेलो नाही. कुठल्या पण माणसाचं कधी रात्री 7 वाजल्यापासून सकाळी 12 वाजेपर्यंत दवाखान्याचं काम असू द्या, सरकारी काम असू द्या, कुठलंही काम असू द्या, त्या माणसाचा फोन आला की त्याचा फोन उचलून जेवढी काही मदत करता येईल तेवढी मदत करायचा प्रयत्न केलेला हा अनिल देसाई कार्यकर्ता आहे. अनिल देसाई हा घराणेशाहीतनं, तो अनिल देसाई कशातनं जन्माला आलेला कार्यकर्ता नाही, तर अनिल देसाई हा चळवळीत आलेला कार्यकर्ता आहे आणि ह्या कुकुडवाड गटाच्या जनतेतनं निर्माण झालेला कार्यकर्ता आहे. त्यामुळं तुम्ही किती जरी ठरवलं, आमच्यासारख्यांना तुम्ही गाडायची भूमिका घेतली, किती शिव्या शाप दिला तर अनिल देसाई कधी हरणार नाही, अनिल देसाई कधी हटणार नाही, हे तुमच्या जीवावर मी सांगतोय. बांधवांनो, लोकप्रतिनिधी उमेदवार, लोकप्रतिनिधी आणि उमेदवार कसा असावा आपण बघितलं असेल. इथे एक विरळीत सभा झाली. मला वाटलं होतं माझ्या विरुद्ध ज्यांनी तिकीट मागितलंय, ज्यांची उमेदवारी डिक्लेअर झाली, ते विरळीमध्ये पहिल्यांदा आले. मला वाटलं होतं की माझ्यापेक्षा नम्र, तर माझ्या माणसा, माझ्या कुकुडवाड गटातल्या माणसाकडे मत मागायला जायचं आहे म्हणलं. मला वाटलं होतं की ते माझ्यापेक्षा नम्र होऊन येणार आणि आल्यावरती हात जोडून पाया पडून पडून मत मागणार माझ्या माणसाला, तर तुम्ही माझी माणसं आहे, माझ्या गटातली माणसं आहे. पण बांधवांनो, त्यांनी पहिलंच भाषण केलं गटात. मी कधी त्याचं भाषणच ऐकलं नव्हतं, पण पहिलं भाषण आलं आणि पहिल्या भाषणात म्हणला, बघून घेतो, सोडणार नाही, करेक्ट कार्यक्रम करणार, त्याची वाट लावणार. अरे, अनिल देसाईची आणि कुकुडवाड गटाची कोण वाट लावणार आहे? आणि या कुकुडवाड गटात मागच्या वेळी असल्यामुळे मी नाव घ्यायचं राहिलो. सन्माननीय गोपीनाथजी भंडारे साहेब माझ्या मामांबरोबर सभापती झाले होते. तर ते काय वेळेमुळे अशोक भाऊ तुमच्या वळीचा आमच्या अशोक भाऊ, त्यामुळे मागची नावं मी घेतली नाही. या गावानं या गटानं बरंच काय दिलेलं आहे, असा हा गट आहे आणि स्वाभिमानी गट आहे. या गटाकडे जर तुम्ही गर्वानं काय मागाल, या गटातल्या माणसाची जिरवून काय निघाल म्हणाल, तर तो जो तुमचा रावणी अहंकार आहे, या रावणी अहंकाराला माझ्या कुकुडवाड गटातली जनता कधीच थारा देणार नाही. तुम्ही प्रेमाने नम्रतेनं काही मागितलं असतं तर काहीतरी गटातल्या लोकांनी थोडंफार काहीतरी दिलं असतं. मग असे आमचे जालिंदर खरात साहेब म्हणले की भाऊ 20 वर्षात आपण हे गट कधीच जाऊन दिला नाही. खरात साहेब खरं आहे ते, 20 वर्षामध्ये हा गट कधीच आम्ही जाऊन दिला नाही. त्यात त्यांनी सांगितलं एका इलेक्शनमध्ये असलेले उमेदवार कुठे आहेत माहित नव्हतं, पण मी सांगेन त्या उमेदवारांनी सुद्धा आपली इच्छा प्रकट केली होती, त्यांना सुद्धा तिकीट द्यायला पाहिजे होतं. पण बांधवांनो, काही लोकांचा एवढा अहंकार झालाय, काही लोकांना एवढं वाटायला लागलंय की आता या गटातल्या सगळ्या लोकांची जिरवून मी बाहेरचा माणूस आणीन आणि इतर सुद्धा निवडून दाखवीन. याचा अर्थ काय आहे? अनिल देसाईची जिरणार नाही. कुणाची जिरणार आहे? कुणाची जिरणार आहे? मग कुकुडवाड गटाची जिरून देणार आहे का तुम्ही? देणार आहे? अरे कुकुडवाड गटातले आम्ही लय स्वाभिमानी माणसं आहे. आम्ही एकदा ठरवल्यावर लय काय काय कार्यक्रम करतो, तुम्ही काळजी करू नका. आणि त्यामुळं माझी तुम्हाला नम्रपणे विनंती आहे, वरकुट्यात सुद्धा शिव्या देण्याशिवाय कार्यक्रम नाही. वरकुट्याची सभा म्हणजे मला कळलंच नाही. त्यात त्यांनी एक वाक्य वापरलं, ते कुणासाठी वापरलं हे मला कळलं नाही. अभयदादा 3 मिनिटं राहिले. अहो मला माहिती, मी घड्याळा उभं राहिले, त्यामुळे कृपा करून मी घड्याळाचं काही विसरणार नाही. पण वरकुटे मलवडीच्या सभेमध्ये एक वाक्य वापरलं. ऐकलं का बांधवांनो? काय काय म्हणले, काय म्हणले ऐकलं का? मी अरे रावसाहेब रावसाहेब असं मी बोलतो मित्र. बघा म्हणजे माझ्या प्रत्येकाला माहिती कोण बोलते. रावसाहेब आहे माझा वळईचा. तुम्हाला सगळ्यात जास्त माणसं वळईची दिसते, सगळ्यात जास्त जी भीती घालतात ना, सगळ्यात इथं जी बसलेत ना माणसं, त्यात वळईची जास्त माणसं असू द्या. आज सगळे अरे बाबा सगळीच आहे, वडजल आहे, सगळीच गाव आहे ते. काय म्हणले ते माहिती का अनिल देसाई? त्यांनी अनिल देसाईला सांगितलं, अरे तुझं ऐकून कुत्र सुद्धा तुझं ऐकणार नाही. मी कुत्र्यांना सांगतच नाही, मी माणसांना सांगतो. मी माणूस सांगतो. दुसरं वाक्य त्यांनी काय वापरलं आणि कुणाबरोबर वापरलं मला माहित नाही, पण असं व्यासपीठाकडे बघितलं, हात केला आणि म्हणले अरे माझ्या कुत्र्यावर ओरडून दाखव.
खरं सांगतो धनाजी तर मला देवा शपथ त्याचा अर्थ कळला नाही. त्यामुळे मी जास्त काही बोलणार नाही. 2 मिनिट राहिले बांधवलं. मला आपल्याला नम्र की मला बांधवांनो, या गटामध्ये, या तुमच्या भूमीमध्ये, आपल्या घरामध्ये, आपल्या नगरीमध्ये कोण जर येऊन तुम्हाला मला तुमच्या घरच्या माणसाला जर कोण ललकारत असेल, जर कोण तुम्हाला आव्हान देत असेल, तर या आव्हानाला आपण 5 तारखेला उत्तर देणार आहे की नाही? आणि जर तुम्ही उत्तर नाही, एक एक मिनिट आहे, उत्तर जर नाही दिलं तर त्याचे परिणाम आपल्याला आयुष्यामध्ये बांधवांनो एकदा जर लक्षात ठेवा, काही लोकांच्या चुकीमुळे आपण आपले पाय कापले, काही लोकांना वाटते म्हणून आपण आपले पाय कापले, तर पुन्हा आपण आपल्या पायावर कधीच उभं राहू शकणार नाही. त्यामुळं मला पूर्ण खात्री आहे, काय जरी झालं तर कुकुडवाड गटातली स्वाभिमानी जनता येणाऱ्या 5 तारखेला घड्याळाच्या समोरचं बटन दाबून या कुकुडवाड गटाचा जिल्हा परिषद सदस्य ही कुकुडवाड गणातले आणि वरकुटेवाडी गणातले दोन्ही सदस्य घड्याळाच्या चिन्हावर निवडून दिल्याशिवाय जाणार नाही. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.